श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दोन हजार पंचवीस संपत आलेला आहे. अगदी काही दिवसांनी दोन हजार सव्वीसला सुरुवात होणार आहे आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही अत्यंत शुभ दिवशी होत आहे, म्हणजेच गुरुवारी. गुरुच्या आशीर्वादाने आपण नवीन वर्षाला सुरुवात करणार आहोत आणि त्यासोबतच वर्षाची समाप्ती देखील खूप चांगल्या दिवशी होत आहे, कारण की एकतीस डिसेंबरला आहे भागवत एकादशी आणि याच भागवत एकादशीला व त्यासोबतच एक जानेवारीला आपल्याला काही चुका करायच्या नाहीत त्या आणि काही कामं करायचे आहेत, जेणेकरून आपलं येणारं नवीन वर्ष आहे ना खूप चांगलं जाईल, आरोग्यदायी जाईल, कुठलीही संकटे येणार नाहीत. हा खूप म्हणजे प्रगती होईल तुमची या वर्षामध्ये. बघा, थोडेफार संकट तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येतच असतात, पण आपण जर काही चुका टाळल्या ना, काही चुका केल्या नाही ना, तर त्यातून आपल्याला मार्ग मिळतो. त्यातून स्वामी असू द्या, महाराज दत्त महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. त्याच्यामुळेच आपल्याला सुरुवातीलाच काही चुका करायच्या नाही आहेत, जेणेकरून आपली संकटं वाढणार नाही आहेत, त्याच्यावरती मात करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळणार आहे. त्यामुळेच आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही करायचं एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपली निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, एकतीस डिसेंबरला भागवत एकादशी आलेली आहे, म्हणजेच वर्षाची समाप्ती होतीये भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने, कारण की एकादशी ही भगवान विष्णूंची मानली जाते. आणि त्याचबरोबर एक जानेवारीला गुरुवार आहे. गुरुचा वार तर आहेच, पण त्या दिवशी अजून एक दिवस आहे, तो म्हणजे प्रदोष. अत्यंत असा शुभ आणि पावन दिवस आहेत हे दोन्ही, कारण की प्रदोष दिवस हा भोलेनाथांचा दिवस मानला जातो. त्यामुळेच दोन्ही वर्षाचा शेवटही आणि वर्षाची सुरुवातही अत्यंत पावन दिवसाने होत आहे. त्यामुळे आपल्याकडून काही चुका झाल्या नाही पाहिजेत. खूप लोक असे असतात की खूप आधीपासून वाट बघतात, एकतीस डिसेंबरच्या पार्टीचा प्लॅन चालू असतो त्यांचा. पण आपण हिंदू धर्मात आहोत, मराठी लोक आहोत, आपण एकतीस डिसेंबरला पार्टी, तुमची एकादशी नसेल तुम्ही पार्टी करा, काही हरकत नाही, पण पार्टी ही फक्त व्हेज झाली पाहिजे. तुम्ही मांसाहार प्रेमी जरी असाल तरी एकतीस डिसेंबरला तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे, कारण की आपण ज्या चुका करतो ना त्याचेच फळ आपल्याला नंतर भोगावे लागतात.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काही दिवस खूप महत्त्वाचे असतात. त्यातलेच म्हणजे एकादशी, प्रदोष दिवस, चतुर्थी आणि त्याचसोबत सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दिवशी देखील खूप सारे लोक नॉनव्हेज खात नाहीत. कोणी फक्त गुरुवार पाळतं, कोणी सोमवार पाळतं, कोणी शनिवार पाळतं, कोणी मंगळवार पाळतं, कोणी शुक्रवार पाळतं. पण सगळ्यात असं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सोमवार, गुरुवार आणि शनिवार, एकादशी, चतुर्थी, प्रदोष दिवस हे पाळायचे आहे म्हणजे पाळायचेच आहेत. हे पाळणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण की हिंदू धर्मामध्ये या दिवसांचं पावित्र्य खूप जास्त आहे. खूप महत्त्वाचे असे काही दिवस असतात, ते आपण पाळायलाच हवेत. त्याच्यामुळे या दिवशी तुम्ही मांसाहार केलाच नाही पाहिजे आणि एकतीस डिसेंबरला एकादशी आली आहे, त्यामुळे मांसाहार करायचा नाही आहे. तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवायचं आहे, शुद्ध शाकाहारी तुम्हाला पार्टी करायची आहे. आणि जर तुमचा उपवास असेल एकादशीचा तर तो तुम्हाला गुरुवारी सोडायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला एकतीस डिसेंबरला दिवसभर भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम वाचा, व्यंकटेशम स्तोत्र वाचा आणि एक जानेवारीला एक जानेवारीला तुम्हाला वेळात वेळ काढून केंद्रामध्ये जायचं आहे, आरतीसाठी उपस्थित राहायचं आहे, कारण की आपल्या वर्षाची सुरुवात ही गुरूंच्या आशीर्वादाने देखील होत आहे. त्यासोबतच भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन त्यांचा देखील आशीर्वाद घ्यायचा आहे आणि एक पारायण तरी आपल्याला करायचं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक जानेवारीला कमीत कमी एक पारायण, एक दिवसीय पारायण आपल्याला करायचं आहे, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला वर्षभर लाभेल. वर्षाची सुरुवात तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने केली ना, तर वर्षभर तुम्हाला प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची शक्ती स्वामी महाराज देतील. भगवान विष्णूंकडून मिळेल, महादेवांकडून मिळेल. त्यामुळे सुरुवात ही स्वामींच्या, भगवान विष्णूंच्या आणि भोलेनाथाच्या आशीर्वादाने झाली पाहिजे. खूप लोक असे देखील आहेत की ज्यांना वाटतं की काही होत नाही, असं केल्याने आम्ही पहिलं नाही केलं का, लोक करत नाहीत का, आमच्यासोबतच का होईल? पण लक्षात ठेवा, वेळ कधी कोणाची येईल सांगता येत नाही आणि वेळ आल्यापासून देवाचं नाव घेण्यापेक्षा वेळ येण्या अगोदरच देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. तुमच्यावरती वेळ येणार नाही आणि आली तरी देव त्यातून तुमची सुटका करेल, तुम्हाला मार्ग दाखवेल. त्यामुळे एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी अजिबात मांसाहार करू नका. श्री स्वामी समर्थ.